आता थांबायचं बघते जरा. ओ शांताबाई, तुम्हाला माय, ओ शांताबाई, तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय, हा, हे असं भिंतीवर गोदड्या बिदड्या कपडे बिपडे टाकू नका म्हणून सांगितलं की नाही? हा, तुम्हाला काय आहे, 4 दिवस राहता आणि निघून जाता तुम्ही. हा, सोपं आहे का काय कलर द्यायचं? आणि गोदड्या बिदड्या असं टाकून हे दगड बिगड पडतो. बघा, हे दगड किती मोठे मोठे दगड टाकलेत हे. हा, एक एक दगड जर एखाद्याच्या लेकरा बिकराच्या डोक्यात पडलं तर लेकरू राहील की जाईल स्वर्गात? काय कुठं काय राहिलं की नाही रूम घेऊन? का आमच्या तिथं आल्या पहिल्यांदाच? तसंच वाटायला लागले बाई. हा, हे काय गोदड्या, कपडे बिपडे, चड्ड्यान, पेंटीन बिंटीन टाकून ठेवल्या. आमचा कलर उडून जाते की नाही? कलर किती महाग आहे तुम्हाला माहित आहे काय? हा, सपनात पण बघल्या ना तुम्ही, एवढं महाग आहे कलर. हा, लाखाशिवाय कलर भेटत नाही. एकतर आम्ही आताच कलर दिला. अहो बरोबर आहे, तुमचा दसरा तुम्ही काढताय, पण तुम्ही आमचा दसरा करताय. हा, कसं काय कळत नाही बरं तुम्हाला? दसरा काढताय दसरा, तुमचा दसरा, पण आमचा दसरा निघतो नाही तर कलर लावून कलर लावून. पटकन ते कपडे काढून घेऊन जावा आणि ते धोंडे बिंडे अजिबात ठेवायचे ना गोदड्यावर, सांगून ठेवतो मी. नऊ म्हणजे एखाद्या लेकरा बिकरा जर पडत तर आम्हाला दंड भरावा लागते. तुम्हाला काय आज राहता निघून जाते उद्या. हा, उद्या आम्हाला दुसरा भाडेकरी येते. पण हे केलेली चूक आहे सुधारते काय उगाचच. Bye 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 bye, झाड बघ केवढे लावून ठेवलंय. हा, यांना काय कळत नाही का म्हणतो मी? ओ शांताबाई, तुम्हाला काय कळतं की नाही? नाही नाही, तुम्ही कुठंच राहिला नाही वाटायला भाड्याने. भाड्याने राहण्याचे काय रूल असतात, ते रूल पण पाळत जावा तुम्ही. एवढे झाडं तुम्हाला टेरेसवर आणून ठेवायची काय गरज आहे? ह्या मातीनं आमचं टेरेस खराब होते की नाही? मग ह्याला चिऱ्या पडतात ह्या टेरेसला, तुम्हाला माहिती आहे का? हा, तुमचं काय आज राहता उद्या निघून जाता तुम्ही. हा, हे झाडं आजच्या आज खाली गेले पाहिजे, नाही तर मी सगळे नेऊन खाली हिबाळून देतो बघा. टेरेसवर अजिबात झाडं बिडं काय ठेवायचे नाही, माती भीती पडून टेरेस आमचं खराब होऊन जाते.
काकू, दसरा आहे म्हणून काढलंय हो झाड बिड वरती ठेवल्यात आणून जरा उन्हाला आणि गोधड्या धुतल्या तो परत देऊ ना बघा.
हा, सांगून ठेवतो मी तुम्हाला. अहो पण तुमचा दसरा काढताय, पण तुम्ही आमचा दसरा करून नका जाऊ. हा, सांगून ठेवतो मी आताच.
आई नाही हो, असं नाही होणार आहे आमच्याकडून आता परत नाही होणार आहे.
अहो बरोबर आहे शांताका, पण तुम्ही ना दसरा काढताय, पण तुम्ही आमचा दसरा काढून जाऊ नका म्हणजे झालं.
नाही हो काकू, नाही होणार, नाही होणार.
हा, आजच्या आज हे सगळे झाडं खाली गेले पाहिजे, सांगून ठेवलं. टेरेसवर ठेवायची अजिबात गरज नाही तुम्हाला, परमिशन नसते टेरेसवर काय वापरायची बिपरायची. कपडे पण काढून टाका ते. त्या कपड्यापेक्षा तुमच्या निरम्याच्या पाण्याने आमचे भिंते भिंते चिरून जातात की नाही? तुम्हाला काय लागले? आजच्या आज ते सगळं खाली घेऊन जावा आणि हे झाडं पण घेऊन जावा. किती बरं वाढून ठेवले झाडं उगाचच. हो शांता का घरात आहे की नाही? बाई काय भिंत्या करून टाकले ग माय. शांताबाई, अहो तुमच्याच घरी लेकर आहेत का दुसऱ्याच्या पण घरी लेकर आहेत? अहो हे काय करून ठेवलंय पोरांनी बघा की हे. हा, किती घाण करून ठेवले. तुम्हाला आम्ही रूम मध्ये येताना कलर लावून दिलं होतं, आता तुम्ही जाताना कलर देऊन जायचं, सांगून ठेवतो बघा मी. आणि भाडं कधी देणार आहे? भाडं 4 महिन्याचं थकलंय तुमचं, भाडं द्या पहिलं. आणि लाईट बिल पण राहिले तुमचं, आणि लाईट बिल पण वेळेवर भरत जावा. 3-3 महिन्याचं, 4-4 महिन्याचं तुम्ही भरत नाही, तुमच्यामुळे आमचं पण मीटर कट करून टाकतात ते लोक. हा, आमच्या जर भिंतीचा कलर जर खराब झालं ना तर तुम्हाला लावून देऊन जावं लागेल, सांगून ठेवलं लाव. आणि हे असं काय लिहायला लावलं का माही असलं पोरायला? वया बी आणून देत जा त्या लेकराला लिहायला, सगळं भिंतीवर लिहून ठेवलेलं. आता मायची काय पद्धतच नाही वाटतं बाई सांगण्याची. काय दिवसभर सांगतायत ना लेकराला काय करतात काय दिवसभर झोपतात की काय? काय बाई आळशी आहे का बाई?
हो काकू, तसं नाही हो बाई. हे असल्या घर मालकींना एवढी खडूस आणि किरकिरी घर मालकीन पहिल्यांदाच बघितली ग माय. बक्कळ जागी राहिलं पण असली बाई बघितली.